नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजराच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur महापालिकेच्या निवडणूक रिंगणातून एकूण 205 उमेदवारांची माघार. 81 जागांसाठी आता निवडणूक रिंगणात राहिले 546 उमेदवार. इचलकरंजी महापालिका निवडणूक रिंगणातून राजकीय पक्षांच्या 7 उमेदवारांसह 159 जणांची माघार. 65 जागेसाठी 286 उमेदवार रिंगणात. चोरीच्या गुन्ह्यातील हस्तगत केलेले सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी आणि मोबाईल असा 1,07,37,832 रुपयांचा ऐवज मूळ मालकांना केला परत. पोलीस वर्धापन दिनाचा उपक्रम. आणि तेच ते प्रश्न, त्याच त्या समस्या. प्रभाग क्रमांक 11चा पंचनामा म्हणजे समस्यांची यादी.